कमळी चार डिसेंबरच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. अनिका कॉलेजमध्ये सांगत असते, ग्रॅनी आजीने असा काही गेम खेळला ना काय सांगू, आम्ही जे सांगू ना तेच नयनताराला करावं लागणार. आता माझं आणि ऋषीचं लग्न होण्यापासनं किती प्रयत्न केले तरी कुणीही वाचू शकणार नाही. आता हे सगळं बंड्या चोरून ऐकत असतो. बंड्या मनात म्हणतो, हे कमळीला सांगावं लागणार. ऋषी आता कमळीला बोलून घेतो आणि कॉलेजमध्ये येतो, पण गाडीच्या खाली उतरणार तेवढ्यात त्याला फोन येतो. तो आता अचानक निघून जातो. आता कमळी विचार करते, ऋषी सर अचानक का गेले? ऋषी सरांना असं अचानक काय झालं? तिला आता काहीच कळत नाही आणि ती हॉस्टेलवर निघून जाते. ऋषी आता घरी येऊन म्हणतो, आई तू एवढं अर्जंट का बोलवलं? कामिनी म्हणते, मी मी बोलवलं? तो म्हणतो, हो आई, तुझाच फोन आला होता. अगं काय झालं तिकडे कॉलेजमध्ये? मला खूप कामं आहेत. फोनवर तू एवढी का घाबरली होती? तुझी तब्येत बरी आहे ना? तेवढ्यात दारावर कामिनी, रागिनी आणि अनिका असतात. कामिनी सगळ्यांना बघते आणि डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणते, येऊ का आत? कुणी काही बोलत नाही. तरी कामिनी म्हणते, बरं येतेच. ती आता आत येते आणि म्हणते, ऋषी कसा आहेस? राधिका मनात म्हणते, या तिघी का आल्या? या तर आईला अजिबात आवडत नाही. कामिनी म्हणते, कॉंग्रॅच्युलेशन्स ऋषी. तो म्हणतो, माझं कॉंग्रॅच्युलेशन्स ते का? कामिनी म्हणते, तुझ्या आईने नयनताराने तुला सांगितलं नाही का? काय गं नयनतारा, एवढी आनंदाची बातमी आणि तू ऋषीलाच सांगितली नाही? बरं ठीक आहे, मी सांगते. ती आता पेढ्याचा बॉक्स काढते आणि ऋषीला भरवत म्हणते, आमच्या अनिकाचं लग्न ठरलं आहे. तेवढ्यात रोहित येतो आणि म्हणतो, काय कामिनी आजी अचानक इथे? कामिनी म्हणते, हो तशी आनंदाची बातमीच आहे, आमच्या अनिकाचं लग्न ठरलं. रोहित म्हणतो, अरे वा, कोण आहे नवरा मुलगा? कामिनी म्हणते, आपला ऋषी. हे ऐकल्यानंतर ऋषी, राधिका यांच्या पायाखालची जमीनच सरकते. आता मात्र अनिका लाजते आणि ऋषी नयनताराकडे बघायला लागतो. रागिनी म्हणते, आई अगं अनिकाला पेढा दे, ती ऋषीला भरवल. आणि आता तू ऋषीला पेढा भरवला ना तर नयनतारा अनिकाला पेढा भरवेल. तेवढेच सतीश येतो. कामिनी म्हणते, आमचे विही आले. हे ऐकून तो पण गोंधळतो आणि म्हणतो, विही? सगळा गोंधळ बघून नयनतारा आत निघून जाते. आता ऋषी पण तिच्या मागे जातो आणि म्हणतो, आई हे बाहेर काय चाललंय आणि यावर तू काहीच का बोलत नाही आहे? तुला चांगलंच माहिती आहे ती अनिका मला अजिबात आवडत नाही. नयनतारा म्हणते, ते काय मला माहीत नाही, तुझा आणि अनिकाचा साखरपुडा ठरवला आहे. हे ऐकून ऋषी चांगला शॉक होतो. अनिका कॉलेजमध्ये येते. तिच्या मैत्रिणी सगळ्यांना पेढे वाटत असतात.
बंड्या हॉस्टेलवर जातो आणि कमळीला सगळा झालेला प्रकार सांगतो. कमळी म्हणते, तरी मला वाटलंच ऋषी सर का गेले, पण ह्या अनिकाचा डाव मी कधीच सक्सेस होऊ देणार नाही. ते आता कॉलेजमध्ये जाते आणि बघते तर काय, अनिका सगळ्यांना मिठाई वाटत असते. ते आता कमळीकडे येते आणि म्हणते, अहो गावछाप. पेढा भरवत म्हणते, माझ्या आणि ऋषीच्या लग्नाला नक्की यायचं हां. कमळी तिच्या हातातून पेढा घेते आणि तिच्या हातावर ठेवत म्हणते, तू आणि तुझ्या आजीने ऋषी सरांवर जो काय डाव टाकला ना, मी तो कधी यशस्वी होऊ देणार नाही. आता तू बघच मी काय करते ते. कमळी निघून तर जाते, पण अनिकाच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. आता बघूया अनिकाचा चेहरा कमळी सगळ्यांसमोर कसा आणते.